नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालयाचे काय महत्त्वपूर्ण प्रश्न, मराठी व्याकरण प्लस महत्त्वाचे समाजसुधारक यांच्याविषयी काही तीस प्रश्न महत्त्वाचे काढलेले आहेत. ते आपण व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, मृत्युंजय हा प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? उत्तर आहे शिवाजी सावंत. प्रश्न दुसरा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे वि स खाडेकर. प्रश्न तिसरा, फरिका गाजलेली कादंबरी कोणाची? उत्तर आहे अण्णाभाऊ साठे. प्रश्न चौथा, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे विश्वास महिपाती पाटील. प्रश्न पाचवा, शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? उत्तर आहे गावचा टिनोपाल गुरुजी. प्रश्न सहावा, गोलपेठा या कादंबरीचे लेखक हे डॅडॅस आहेत. उत्तर आहे नामदेव ढसाळ. प्रश्न सातवा, व्यंकटेश माडगूळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? उत्तर आहे बननगरवाडी. प्रश्न आठवा, कोळसा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे भालचंद्र नेमाडे. प्रश्न नववा, मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती? उत्तर आहे यमुना पर्यटन. प्रश्न दहावा, गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? उत्तर आहे एकेन पान गळावे. प्रश्न अकरावा, युगधरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे शैला बेले. प्रश्न बारा, शेकोटी कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे डॉक्टर यशवंतराव पाटणे. प्रश्न तेरा, अप्पासाहेब यशवंतराव खाते यांनी कोणती कादंबरी लिहिली? उत्तर आहे गाव पांढरं. प्रश्न चौदा, स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे राजेंद्र मेसोले.
प्रश्न पंधरा, वि स शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? उत्तर आहे कल्पनेच्या तीरावर. प्रश्न सोळा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे एक एप्रिल अठराशे सत्तावीस. प्रश्न सतरा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? उत्तर आहे सत्यशोधक समाज. प्रश्न अठरा, धनकवडी येथे ज्योतिराव फुले यांनी व्हिक्टोरिया बालाश्रमाची संघात कोणाच्या मदतीने केली? उत्तर आहे शिवाप्पा. प्रश्न एकोणीस, डॅडॅस ही ज्योतिबा फुले यांच्या शाळेतील पहिली अस्पृश्य विद्यार्थिनी होती. उत्तर आहे मुक्ता साळवे. प्रश्न वीसवा, सावित्रीबाई फुले या डॅडॅस होत्या. उत्तर आहे भारतीय भारतातील पहिल्या महिला न्यायाधीश होत्या. प्रश्न एकवीस, खालीलपैकी कोणता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दखनीचे आंबेडकर ही पदवी देऊन गौरविले होते? उत्तर आहे बी एस व्यंकटराव. प्रश्न बावीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म डॅडॅस येथे झाला. उत्तर आहे इंदोरजवळ महूम. प्रश्न तेवीस, खालीलपैकी कोणत्या खात्याचे प्रमुख म्हणून डॉक्टर बी आर आंबेडकर यांची व्हाईसरॉयच्या कार्यकारी मंडळावर इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये नियुक्ती झाली होती? उत्तर आहे कामगार. प्रश्न चोवीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डॉक्टरेट प्रबंधाचे शीर्षक काय आहे? उत्तर आहे रूपाची समस्या, त्याचे मूळ आणि त्याचे निराकरण. प्रश्न पंचवीस, इसवी सन एकोणीसशे सातमध्ये महर्षी कर्वे यांनी हिंगणे येथे ही संस्था स्थापन केली. उत्तर आहे महिला विद्या विद्यालय. प्रश्न सव्वीस, डॅडॅस धोंडो केशव कर्वे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळ सुरू केले. उत्तर आहे इसवी सन अठराशे त्र्याण्णव. प्रश्न सत्तावीस, महर्षी कर्वे यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील या गावात झाला. उत्तर आहे शेरवली. प्रश्न अठ्ठावीस, महर्षी धोंडोबा कर्वे विधवा महिलांसाठी पुण्यात पुढीलपैकी कोणती संस्था काढली? उत्तर आहे महिलाश्रम. प्रश्न एकोणतीस, राजर्षी शाहू महाराजांनी सत्तेचा वापर कशासाठी केला? उत्तर आहे लोककल्याण.
प्रश्न तीस, छत्रपती शाहू महाराजांना राजश्री ही पदवी कोणी दिली? उत्तर आहे कुर्मी समाज. प्रश्न एकतीस, शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले? उत्तर आहे सदाशिवराव बेनाडीकर. प्रश्न बत्तीस, शाहू महाराजांनी कोल्हापुरात खालीलपैकी कोणत्या सामाजिक सुधारणा केल्या होत्या? उत्तर आहे अस्पृश्यता आणि जातीभेद निर्मूलन. प्रश्न तेहतीस, गोपाळ गणेश आगरकर कोणत्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते? उत्तर आहे फुक्सन कॉलेज.